नमस्ते, हरिओम. आज आपण एक अत्यंत महत्त्वाचा आणि जीवन बदलणारा विषय पाहणार आहोत. आपलं पचन का बिघडतं आणि तुम्ही ते नैसर्गिक पद्धतीने सुधारू शकता. लक्षात ठेवा, आहार, विहार आणि विचार संतुलित ठेवल्यास तुमचं पचन सुधारेल, मन शांत राहील आणि जीवन हलकं, ऊर्जा भरलेलं आणि आनंदी बनेल. आजकाल बहुतेक लोकांची जीवनशैली खूप गोंधळलेली आहे. कोणी सकाळी घाईघाईने घरातून निघतो, कोणी दिवसभर खुर्चीवर बसतो, तर कोणी सतत मोबाईलवर असतो. पण लक्षात ठेवा, ही सवय तुमच्या हातात आहे आणि तुम्ही आपलं पचन सुधारू शकता. जर तुम्ही शरीराला पचनासाठी वेळ आणि शांतता दिली तर पोट हलकं राहील, ऊर्जा वाढेल आणि दिवस सुरुवातीपासूनच ताजेतवाना वाटेल. एक त्रास, पचनाचे त्रास आणि त्यावर मात करण्याची संधी. सर्वात पहिला त्रास, सकाळी पोट साफ न होणे. हे त्रास नाहीत, ही संधी आहे तुमच्या शरीराला नवीन सुरुवात देण्याची. जर तुम्ही सकाळी लवकर उठाल आणि स्वतःसाठी काही मिनिटं वेळ काढाल तर दिवसाची सुरुवात हलकी, ऊर्जावान आणि ताजेतवानीने होईल. दुसरा त्रास, गॅस, ॲसिडिटी आणि पोट फुगणे. हे तुमच्यावर नाही, हे फक्त सवयीचा परिणाम आहे. तुम्ही जेवण नीट, वेळेवर आणि हळूहळू खाल्लं तर पोट हलकं होतं आणि दिवस सुरळीत जातो. तिसरा त्रास, दिवसभर सतत थकवा वाटणे. स्मरण ठेवा, संपूर्ण ऊर्जा तुमच्या पचनात दडलेली आहे. जर तुम्ही पचन सुधारलं तर दिवसभर ऊर्जा, ताजेपणा आणि आनंद मिळेल. बघूया कारण, पचन का बिघडतं आणि तुम्ही बदल घडवू शकता. पचन बिघडण्याचे कारण फक्त सवयीत आहे, शरीरात नाही. पहिलं कारण, आहारातील चुका. वेळेवर न खाणे, अन्न नीट न चावणे, गरम थंड अन्न एकत्र खाणे. पण लक्षात ठेवा, तुम्ही फक्त बदलून हे सुधारू शकता. दुसरं कारण, शरीरात हालचाल कमी असणे. दिवसभर खुर्चीवर बसल्यास पचन मंदावते, पण फक्त योग आणि हलकी हालचाल केल्यास पचन सुरळीत होते. तिसरं कारण, मन तणावाखाली असेल तर पोटाला संकेत मिळत नाही, पण तुम्ही मन शांत केल्यास पोट आपोआप सुधारतं. सगळं तुमच्या हातात आहे आणि तुम्ही बदल घडवू शकता.
बघूया उपाय. पचन सुधारण्यासाठी प्रेरक उपाय, आहार, विहार आणि विचार. एक, आहार. पचन सुधारण्यासाठी काय खातो यापेक्षा कधी खातो हे जास्त महत्त्वाचं आहे. सकाळी दही खाल्लं तर एन्झाईम वाढतात आणि पचन सुरळीत सुरू होतं. दुपारी ताक घेतलं तर शरीर थंड होतं, ॲसिडिटी कमी होते, पोट हलकं राहतं. रात्री कोमट दूध घेतलं तर पचन सुधारतं, झोप शांत होते आणि सकाळी नैसर्गिक पोट साफ होण्यास मदत होते. जेवताना हळूहळू आणि नीट चावून खा. अन्न नीट चावलं तर आधीच अर्धवट पचलेलं असतं. जेवल्यानंतर लगेच पाणी पिणं टाळा. हे तुमच्या पचनाची शक्ती वाढवण्याची संधी आहे. भारतीय पद्धतीने जमिनीवर बसून जेवण करा. पूर्वी भारतात सगळे जमिनीवर पाय क्रॉस करून बसायचे. जमिनीवर बसून जेवताना पुढे वाकतो, घास घेतो आणि परत सरळ बसतो. ही हलकी हालचाल पोटाला नैसर्गिक मसाज देते आणि एन्झाईम सहज सहज स्रवतात. मेंदू जेवणावर लक्ष केंद्रित करतो. मन शांत राहिलं, अन्न नीट चावलं, पचन आपोआप सुधारतं. हेच कारण आहे की आपल्या आजी आजोबांचं पचन इतकं मजबूत होतं. उपाय दोन, विहार, शरीराची हालचाल. सकाळी दहा मिनिटे सूर्यनमस्कार. पोटातील स्नायू सक्रिय होतात आणि पचन सुरळीत होते. दोन, दिवसभर फक्त पाच मिनिटं चालणं तरी पचन सुधारतं. जेवल्यानंतर पाच मिनिटे वज्रासनमध्ये बसणे. अन्न सहज खाली जातं आणि ॲसिडिटी कमी होते. रात्री झोपण्यापूर्वी काही क्षण ध्यान किंवा खोल श्वास. शरीर शांत होतं आणि पचन सुधारतं. उपाय तीन, विचार, मनाची शांतता. जेव्हा मन शांत असतं, पोट आपोआप सुधारतं. जेवताना मोबाईल किंवा ताण टाळा. ताण आला तर तीन खोल श्वास घ्या. शरीर हलकं होतं, पचन सुरळीत होतं. दररोज फक्त पाच मिनिटं शांत बसलं तरी पोट हलकं राहतं. परिणाम, आउटकम्स. ही सवय नियमित केल्यास काही दिवसातच पोट हलकं वाटायला सुरू होतं. सकाळी पोट साफ होतं, गॅस कमी होतो, ऊर्जा वाढते, मन शांत राहतं, फोकस वाढतो, झोप चांगली लागते. आता पाहूया रहस्य, सिक्रेट्स. पचन सुधारण्यासाठी तीन खास नैसर्गिक रहस्य. एक, मन शांत असेल तर पचन पन्नास टक्के सुधारतं, कारण शरीराचं पोट मनाशी जोडलेलं आहे. दोन, दररोजची हालचाल हीच खरी औषध आहे. योग व हलकं चालणं पचन सुधारतं. तीन, जेवणाचं वेळ पदार्थापेक्षा जास्त महत्त्वाचं आहे. वेळेवर जेवलं की अन्न सहज पचतं.
हे नियम फक्त काम करणाऱ्या महिलांसाठी नाही आहेत. ज्यांचं जीवन व्यस्त, तणावपूर्ण किंवा विस्कळीत आहे त्यांच्यासाठीही हे खूप उपयुक्त आहे. आजपासून स्वतःसाठी वेळ द्या. आहार, विहार आणि विचार संतुलित ठेवल्यास तुमचं पचन सुधारेल, मन शांत राहील आणि जीवन हलकं, ऊर्जा भरलेलं आणि आनंदी बनेल. स्मॉल बदल, मोठा फरक. चला, आजपासून सुरू करूया. धन्यवाद.